तर आज ना तात्यांचं श्राद्ध आहे, तात्यांच्या आवडीचं.
माहितीये मला, मामांना मका खूप आवडत होती म्हणूनच मी मका भाजले हो.
तात्यांच्या तर सगळ्याच आवडीनिवडी तुझ्या ध्यानात आहेत बरं का सगळ्या.
मग?
तर असं कर, तात्यांना मसाले भात पण आवडत होता, तेवढा मात्र खूप छान कर बघ, एक नंबर.
करते
हा कर लवकर, मी आलोच.
करतेच.
हा.
सुन बाय, काय आहे का ग? लय भूक लागले मला, खायला दे काय तर.
हो आत्या, तिथे जाऊन शांत बसा एका जागेवर. मामाला निवद दाखवल्याशिवाय मी तुम्हाला काय खायला देत नाही. तिथे जाऊन बसा जाऊ.
अगं सुनबाय, काय तर थोडं असतं तर दे ग मला, गोळ्या घ्यायच्या त्या, चक्कर आली आहे.
काय करावं या आत्याला, सारखं वैताग रे. तिथे जाऊन बसा तिथं, मी रात्रीचा भात आहे ती घेऊन येते. बसा जावा तिथे जाऊन.
देवा, मला मेल्यानंतरच चांगलं खायला मिळणार आहे, मला उचल लवकर.
मित्रांनो, खरंच आपलं कुठेतरी चुकतंय का नाही हो? कारण जो नाही त्याच्यासाठी रडायचं, झुरायचं आणि तो खात नसतानाही त्याला अन्न भरवायचं, आणि जो आपल्या जवळ आहे त्याला मात्र उपाशी मारायचं, त्याला रडवायचं, हे बरोबर नाही, बरोबर ना मित्रांनो?
बागवां रब है, रब है बागवां।